मित्र हो, सध्या निवडणुकीचे दिवस आहेत. वेगवेगळे नेते आपापल्या परीनं आपलं राजकीय नशीब अजमावत आहेत, पण या नेत्यांसाठी त्यांची पोरबाळं पण आता रस्त्यावर आलेली आहेत. आता या पोराबाळांच्या बद्दल सांगायचं तर ह्या नेत्यांची सगळी पोरं कॉन्व्हेंटमध्ये शिकतात. ते आपल्याला सांगतात मराठीत शिका, पण ते कॉन्व्हेंटमध्ये शिकतात. त्यांची पदवी झाली की मग ते उच्च शिक्षणासाठी लंडनला जातात किंवा ऑस्ट्रेलियात जातात किंवा युरोपात जातात आणि तिथून पुन्हा आले हे तिथे असेपर्यंत त्यांचे इकडे असलेले मायबाप काय सांगत असतात की नाही नाही ते त्यांना करिअर करायचे, ते शिकणार आहेत, ते वेगळं काहीतरी करणार आहेत. पण तिथून इथे आले की त्यांना थेट सत्तेत शिरायचं असतं आणि त्यामुळेच हे सगळं काय आहे हे मी आपल्याला समजून सांगणार आहे. आणि त्यासाठी आजचा जो आपला व्हिडिओ आहे, नेत्यांच्या पोरांच्या डोक्यात शिरली आहे सत्तेची हवा, आयत्या वेळी हवा आहे त्यांना पदावरचा खवा, याच व्हिडिओमध्ये आपण हे सगळं समजून घेणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, ही नेत्यांची पोरं ज्या वेळेला त्यांचे नेते म्हणजे त्यांचे आई वडील किंवा चुलते, त्यांच्या घरातले कोणीही आजोबा हे ज्या वेळेला सत्तेत असतात त्यावेळेला ही मुलं काही वेळ इंग्रजी माध्यमांच्या शाळेत जातात. I B school असेल किंवा अगदी स्कॉटिश स्कूल्स असतील त्याच्यामध्ये जातात, इंटरनॅशनल स्कूलमध्ये जातात. आणि कार्यकर्त्यांची मुलं ही मराठी माध्यमांमध्ये शिकली पाहिजे, मराठी भाषा टिकली पाहिजे, हिंदी भाषा टिकली पाहिजे. यासाठी कार्यकर्त्यांच्या मुलांनी भाषिक विद्यालयांमध्ये गेलं पाहिजे, महापालिकाच्या शाळा टिकल्या पाहिजेत. नेत्यांची मुलं मात्र या अशा उच्चभ्रू शाळेंमध्ये शाळेंमधून शिकणार आणि तिथे शिकून त्यांची शालांत परीक्षा झाली किंवा पदवीपर्यंतचं शिक्षण घेण्यासाठी ते परदेशात जातात. आणि तिथे ज्या वेळेला ही मुलं शिकत असतात त्यावेळेला जर तुम्ही त्यांच्या आईवडिलांना किंवा त्यांच्या संबंधित त्या राजकीय नेत्याला विचारलं की तुमचं जेन नेक्स्ट काय करणार आहे, तर ते सांगतात नाही नाही त्याला राजकारणात वगैरे काही यायचं नाही, त्याला खूप शिकायचं आहे आणि वेगळं करिअर करायचं. पण हीच मुलं शिक्षण पूर्ण होतं ना होतं असं लक्षात आल्याबरोबर थेट मायदेशी परततात, राज्यात किंवा आपापल्या भागांमध्ये कार्यरत होतात. आणि कार्यरत होतात म्हणजे नुसती कार्यरत होत नाहीत, तर त्यांच्या आई वडिलांसाठी किंवा त्यांच्या कुटुंबातल्या लोकांसाठी, त्यांच्या आजोबांसाठी, चुलत्यांसाठी ज्या कार्यकर्त्यांनी खस्ता खाल्लेल्या असतात त्यांच्याच नरड्यावर पाय ठेवत हे वेगवेगळी पदं मागतात. असाच प्रकार baramati मध्ये सुद्धा सुरू आहे आणि तो आपण पाहतोय. आणि या प्रकारामुळे आत्ता जी गोष्ट कोकणात, जी गोष्ट मुंबईतल्या वांद्र्यात किंवा जी गोष्ट ठाण्यात, जी गोष्ट कल्याण डोंबिवलीमध्ये, तीच गोष्ट आता baramati त घडताना आपल्याला दिसते. तिथे काय झालंय की तिथे parth pawar हा तरुण, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ajit pawar यांचे चिरंजीव आहेत ते.
अ, parth pawar हा सध्या आपल्या आईला मदत करतोय, वडिलांनाही मदत करतोय आणि अ, पस्तीशी ओलांडलेला हा तरुण दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेची निवडणूक लढला मावळमधून आणि तिथून इतक्या दणकून परा म्हणजे पराभूत झाला की ज्याचं नाव ते. खरं तर त्यांनी उठल्याबरोबर लगेच जाऊन लोकसभा लढवावी असं काही त्याचं काम नव्हतं, पण तरी पण वडील मोठे नेते आहेत, आजोबा मोठे नेते काय, आजोबा तर विद्यालयच आहे, अगदी विद्यापीठ आहे, आत्या मोठी, अ, नेता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर या महाशयांना वाटलं की आपण थेट लोकसभेत निवडून येऊन खासदार होऊ. श्रीरंग बारणेंनी त्यांचा इतका मोठा पराभव केला की त्या पराभवातून अजितदादांसहित संपूर्ण अजितदादा कुटुंबच कोमात गेलं आणि त्यानंतर हे पार्थ महाशय काहीसे गायब झाले. आता तिथून sunetra pawar baramati तून निवडणूक लढवत आहेत आणि ही निवडणूक पूर्णपणे नियंत्रित जरी अजितदादा करत असले तरी फील्डवर उतरून काम करण्याचा प्रयत्न हा यथाशक्ती parth pawar करतायत. आता parth pawar हे baramati तून लढतील असं काहींना वाटत होतं, पण ते काही शक्य नव्हतं, कारण ज्या पद्धतीचं व्यक्तिमत्व parth pawar यांनी स्वतःचं बनवलेलं आहे. बघा, हा तरुण उच्च शिक्षित आहे, लंडनमध्ये शिकून आलाय, त्याच्या आधी मुंबईच्या चर्चगेट जवळच्या एच आर कॉलेजमधून त्याने पदवीचं शिक्षण घेतलं. मुलगा खूप चांगला आहे, पण तो ज्या पद्धतीचं राजकारण करू पाहतोय, बटबटीत पद्धतीचं, म्हणजे, अ, सिक्युरिटी, मोठमोठ्या गाड्या, अ, ते उंची कपडे, अ, तितकेच श्रीमंत मित्र, या सगळ्यामधून हा जो बटबटीतपणा आहे या नेत्यांच्या मुलांचा, हा काहीसा आता सर्वसामान्य नागरिकांना आवडेनासा झालाय. याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे, parth pawar, rohit pawar आणि yogendra pawar यांच्यामध्ये आता प्रचंड घमासान सुरू आहे. कारण आत्या supriyasule आणि आई sunetra pawar यांच्यामध्ये जी, म, एकूणच लढाई सुरू आहे, या लढाईकडे देशाचं लक्ष लागलेलं आहे आणि त्यातून yogendra pawar आणि rohit pawar एका बाजूला आहेत आणि parth pawar हे दुसऱ्या बाजूला आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या टोळक्यांमधून होणारी जी काही शेरेबाजी आहे, इतकंच नव्हे तर परवा काही दिवसांपूर्वी ज्या वेळेला baramati मध्ये जैन मंदिराच्या, अ, परिसरातला जो कार्यक्रम होता तिथे जैन गु-, म-, मुनींना जाऊन नमस्कार करण्याचा, तिथेही काहीशी तूतू मैमै झाली या सगळ्या मंडळींची. आणि त्यातून आता घडलंय असं की parth pawar यांना वाय प्लस दर्जाची सुरक्षा देण्यात आली. आता पुण्यामधल्या अनेक बिल्डरांची, अनेक का-, काही महत्त्वाच्या नेत्यांची, त्यांच्या मुलांची, त्यांच्या नातेवाईकांची सिक्युरिटी काढून घेतली आहे. कारण का, तर निवडणूक आहेत, आचारसंहिता आहे आणि मग अशा दिवसांमध्येच थेट पार्थ पवारला वाय प्लस दर्जाची सुरक्षा दिली आहे. आता हे काय एकटं अजित पवारांनी केलेलं नाहीये मित्र. तुम्ही ठाण्यात आलात तर ज्या लोकांना सुरक्षा दिलेली आहे, इमारतीचा सचिव होण्याची पण ज्यांची पात्रता नाहीये अशा लोकांना सिक्युरिटी दिलेली आहे. मला सांगा, ज्या देशाचे दोन दोन प्रधानमंत्री किंवा पंतप्रधान एस पी जीच्या आणि अतिसंवेदनक्षम अशा सुरक्षा व्यवस्थेच्या कड्यात मारले जातात, त्या देशामध्ये हा एखादा दुसरा गार्ड घेऊन किंवा एखादी पोलिसांची गाडी घेऊन किंवा उत्तर प्रदेशमधल्या लायसन्सवर मुंबईत येऊन एका जिप्सीमध्ये किंवा एखाद्या स्कॉर्पिओमध्ये ते बाउन्सर भरून ज्या वेळेला हा बटबटीतपणा केला जातोय तर तो खरंच सर्वसामान्य माणसांना आवडत नाहीये. पण कोण बोलणार आणि काय करणार? पैसे आहेत, सत्ता आहे, सत्तेची हवा आहे आणि त्याच्यामुळे बघा जेव्हापासून पार्थ पवारने राजकारणात पाऊल ठेवलंय तेव्हापासून अजित पवारांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. हे तुम्ही नीट निरीक्षण करा. pune हा व्हिडिओ जर pune, baramati, जुन्नर किंवा त्या आजूबाजूच्या सगळ्या परिसरांमध्ये तर तो व्हायरल होतोच आहे आणि जेव्हा तो होईल त्यावेळेला तुम्हीच निरीक्षण करून आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये कळवा की हे अजितदादांसाठी किती तापदायक आहे. अजितदादा स्वतः खूप सिन्सिअर आहेत. बघा त्यांच्या आवाजावर आणि त्यांच्या खर्जातल्या सुरावर जाऊया नको, पण प्रशासकीय बैठक, कामाचा अनुभव, वक्तशीरपणा आणि तटस्थपणा, एखाद्या कामाकडे तटस्थपणे कसं बघायचं हे अजितदादांकडून शिकायचं. त्यांच्या मुलाच्या बाबतीत ज्या वेळेला अशा गोष्टी होत आहेत, बघा पार्थला आणखी एक भाऊ आहे जय, तर पार्थ आणि जय या दोघांचं राजकारणाचा किंवा वावरण्याचा स्वभावाचा पोत वेगळा आहे. वादग्रस्त जर कोण ठरणार तर तो पार्थ ठरणार. याचं कारण असं आहे की ऊर्जा, फोर्स, काहीतरी करण्याची उर्मी ही पार्थकडे जयपेक्षा अधिक आहे. अजितदादांनाही असं वाटतं की मुलगा आता तरुण आहे तर त्याने काहीतरी करायला हवं, पण त्याने काहीतरी करायला हवं त्या प्रयत्नात काहीतरीच करून बसेल अशी भीती ही अजितदादा आणि सुनेत्रा यांना वाटणं स्वाभाविक आहे. आणि बघा ज्या वेळेला आपण एखाद्या मासमध्ये जातो किंवा मॉबमध्ये जातो तर त्या मॉबला डोळे नसतात. मग अशा वेळेला लोकांचा एकूणच संताप जो आहे तो ती वाय प्लस दर्जाची सुरक्षा वाढवली म्हणून संपणार आहे का, किंवा ते पोलीस बरोबर आहेत म्हणून काही होणार नाहीये का? तर असं मुळीच नाहीये. आता त्याच बाजूला जर आपण प्रयत्न केला किंवा त्याच बाजूने जर बघायचा विचार केला तर rohit pawar हे देखील त्यांचा जितका अनुभव आहे, त्यांचं जितकं काम आहे त्याच्यापेक्षा कैक पटीने बोलतायत. yogendra pawar हे तर विदेशात होते, तिथे ते नोकरी करत होते, तिथून ते आले आणि ते आपल्या आत्यासाठी प्रयत्न करतायत, तेही आता काही गोष्टी अंगावर घेत आहेत. एकूणच काय की sharad pawar आणि बघा शरद पवारांच्या राजकारणाचा पोत कधीही असा बटबटीत नव्हता. मला एक जे आपल्याला शेव हा व्हिडिओ संपवताना एक किस्सा सांगायचा आहे. पुण्यामधले एक मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत, त्यांना सतत असं वाटतं की अख्खं pune माझंच आहे. ते अजितदादांचे समर्थक होते आणि त्यांनी एक आलिशान गाडी विकत घेतली. ती गाडी विकत घेऊन ते अजितदादांना भेटायला एका ठिकाणी एका पक्षात अजितदादांशी संबंधित होते म्हणून तिथे गेले. तेव्हा अजितदादांनी त्यांना हटकलं आणि त्यांना म्हटलं की अरे इतकी मोठी गाडी घेऊन का तुम्ही सर्वसामान्यांच्या ना कार्यक्रमांमध्ये फिरता, जरा सामान्य माणसासारखं वागा, सामान्य माणसासारखं जगा. नंतर ते सदग्रस्त भाजपमध्ये गेले आणि तिथून खासदार झाले. पुणेकरांना नेमकं ते माहीत असतील. आणि तेही असे पैशाचा, सत्तेचा कैफ माज ठेवून वागणारे आणि वावरणारे नेते होते. असाच एक नेता रायगडमध्ये आहे. अजितदादांनी फटकारल्यामुळे त्याला आपल्या विदेशी गाडीवर, आलिशान गाडीवर महिनोन महिने कवर घालून ठेवण्याची वेळ आली. अजितदादा जर इतकी काळजी घेतात तर त्यांचा मुलगा पार्थ चुका का करतो? आता या वाय प्लस बद्दल जेव्हा माध्यमांनी विचारलं पुणे पुण्याच्या पोलीस आयुक्तांना, तेव्हा ते काय म्हणाले, हा सरकारचा निर्णय आहे. हे अगदी खरं आहे. आणि त्यामुळेच मी जे म्हणतोय की या नेत्यांच्या पोरांच्या डोक्यात हवा शिरलेली आहे आणि त्यामुळेच त्यांना ऐन वेळेला वेगवेगळ्या पदांवरचा खवा हवा आहे, त्याचं कारणच हे आहे. अगदी तुम्ही ह्या नेत्यांची मस्ती, त्यांच्या कुटुंबियांची मस्ती, त्यांना असलेली सुरक्षा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर हे जे नेते आहेत त्यांच्याकडे असलेली ही जी सुरक्षा व्यवस्था आहे ही फक्त सुरक्षेचं काम करत नाहीये, तर ती घरगड्याचंही काम करते. आता हे काय पहिल्यांदा घडतंय का, तर नाही. ज्या वेळेला पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याण्णवला महाराष्ट्रात युतीचं सरकार आलं त्यावेळेला मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहर जोशी होते. shiv sena प्रमुखांच्या आशीर्वादांनी पहिल्यांदा तीन लोकांना जी सिक्युरिटी विशेष सुरक्षा पुरवण्यात आली ती कोणाला पुरवण्यात आली मी आपल्याला सांगितलं तर आपल्याला आश्चर्य बस आश्चर्य वाटेल. ती सुरक्षा होती पहिल्यांदा सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत, त्यानंतर वादग्रस्त बांधकाम व्यावसायिक आणि shiv sena प्रमुखांचे मानसपुत्र जयंत जाधव आणि स्वर्गीय मीनाताई ठाकरेंचे भाऊ चंद्रकांत वैद्य, ज्यांना चंदू मामा म्हणतात. आता मला सांगा, यातल्या कोणाचा कशाशी संबंध होता का, तर नाही. पण मनोहर जोशींसारख्या एका नेमस्त माणसालाही shiv sena प्रमुखांनी हे करायला लावलं होतं. जयंत जाधव यांची त्यानंतर हत्या झाली. संजय राऊतांची सुरक्षा जी आहे ती दिवसागणिक वाढत चाललेली आहे आणि ती वाढत होती, पण आता ती या नव्या सरकारमध्ये कमी करण्यात आली. आता चंद्रकांत वैद्य ते आता वयस्कर झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांना सुरक्षेची काय आता फारशी गरज नाहीये. त्यामुळे ही जी सुरक्षा पुरवणारी जी समिती आहे ती समिती जो निर्णय घेते तो निर्णय सतत बदलण्याचं काम हे राजकीय नेते करत असतात. आपल्या चेले चपाट्यांना आणि चपराशांनाही सुरक्षा पुरवण्याचं काम सर्वसामान्य नागरिकांच्या करातून येणाऱ्या पैशातून दिलेल्या पगाराने होतंय. आणि त्यामुळेच जर पार्थ सारख्या तरुण नेत्याने अशा पद्धतीचा भपका आणि खोटारडा मोठेपणा जर करण्याचा प्रयत्न केला तर तो पार्थच्या अंगाशी तर येणारच आहे, पण त्याहीपेक्षा तो अजितदादांच्या भविष्यातल्या राजकारणाला मारक ठरणार आहे. आपल्याला काय वाटतं, ही जी नेत्यांची मुलं आहेत ही अशा पद्धतीनं वागण्यामागे त्यांचा नेमका उद्देश काय असावा? या नेत्यांच्या मुलांना असं वागण्यासाठी त्यांच्या घरातलेच जे नेते प्रत्यक्षात सत्तेत आहेत ते उद्युक्त करतात का?
मग शरद पवारांची मुलगी सुप्रिया सुळेला असं बटबटीतपणे वागताना आपल्याला का बघ म्हणजे दिसलं नाही? संस्कारांचा भाग या सगळ्या प्रक्रियेमध्ये किती असतो असं आपल्याला वाटतं? आणि आपलं या नेत्यांच्या मुलांच्या चमकेशगिरीबद्दलचं जे मत असेल ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त करा. या आपण व्यक्त केलेल्या या मतावर आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. हे असेच काही महत्त्वाचे विषय आपल्यापर्यंत थेट पोहोचवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असेल आणि याच प्रामाणिक प्रयत्नांची कास धरण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा येई व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.